गणितांची उत्तरं सूत्र न वापरता शॉर्टकट पद्धतीने कशी सोडवायची याच्या टेक्निक आणि याच्या ट्रिक्स तुम्हाला आजच्या या क्लासमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, आजचा हा क्लास तुम्हाला पोलीस भरतीसाठी, तलाठी भरतीसाठी असेल, SSC GD असेल किंवा इतर कुठलीही तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल ना, तर त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा क्लास खूप महत्त्वाचा असेल. कारण सूत्र न वापरता शॉर्टकट पद्धतीनं गणितं कशी सोडवायची याच्या ट्रिक्स तुम्हाला आज या ठिकाणी बघायला मिळतील. पहा, पहिलाच प्रश्न आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. एक नवीन टेक्निक तुम्हाला मी इथं सांगणार आहे अशा पद्धतीचं गणित सोडवण्याची. एका परीक्षेमध्ये 30% विद्यार्थी मराठीमध्ये नापास झाले, 50% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले आणि 10% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर किती विद्यार्थी पास झाले हा क्वेश्चन विचारला होता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा नेहमीसाठी, सर्वात शेवटी बघायचं तुम्हाला विद्यार्थी पासवाले विचारले की नापासवाले. तुम्हाला म्हटलं किती विद्यार्थी पास झाले, काय विचारलं? पासवाले. पासवाले विद्यार्थी विचारलं तर एक ट्रिक नेहमीसाठी लक्षात ठेवा, लिहायचं इथं पास प्लस पास आणि मायनस पास. फक्त ही ट्रिक लक्षात ठेवा, पास प्लस पास आणि एक वेळा मायनस पास. आपल्याला म्हटलं 30% विद्यार्थी नापास आहेत, पण आपल्याला तर पास पाहिजे. टक्केवारी 100% असते, 100 मधून जर 30% नापास झाले तर पास झाले असतील 70%. त्यानंतर प्लसचा आयकॉन जशाला तसं. त्यानंतर म्हटलं 50% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, पण आपल्याला तर पास पाहिजे. 100% पैकी 50% नापास तर पास किती? 50%. त्यानंतर परत मायनसला मायनस. 10% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, पण आपल्याला तर पास पाहिजे. 100 पैकी 10% नापास तर पास किती झाले असतील? 90%. आता पहा, इथं या दोन्ही संख्या प्लसमध्ये आहेत, यांची बेरीज करा. 70 आणि 50 टोटल 120 आणि मायनस 90ला मायनस 90. आता 120 मधून जर 90 गेले तर उरतं 30%, तर इथं 30% विद्यार्थी पास झाले, ऑप्शन 1. पुढचं गणित एक्झॅक्टली सेम. एका परीक्षेमध्ये 40% विद्यार्थी मराठीत नापास झाले, 60% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व 20% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर किती विद्यार्थी पास झाले हा क्वेश्चन विचारला गेलाय. सर्वात शेवटी बघायचं, तुम्हाला विचारलं काय, पास की नापास? तुम्हाला विचारलं पास. ठीक आहे, काय विचारलं? पास. मग कसं लिहिणार आपण?
सुरुवातीला लिहायचं पास, नंतर लिहायचं प्लस पास आणि नंतर लिहायचं मायनस पास. सुरुवातीचे दोन घटक प्लसमध्ये असतील, तिसरा मायनसमध्ये असेल. आपल्याला म्हटलं 40% विद्यार्थी मराठीत नापास झाले, पण आपल्याला तर पास पाहिजे. 100% जर 40% नापास झाले तर पास झाले असतील 60%, समोर प्लसला प्लस. त्यानंतर म्हटलं 60% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, पण आपल्याला तर पास पाहिजे. 100 पैकी 60% नापास तर पास किती? 40%, इथं 40, समोर मायनस आहे जशाला तसं. नंतर म्हणतात 20% दोन्ही विषयात नापास, पण आपल्याला तर पास पाहिजे. 100 पैकी 20% जर नापास झाले तर पास किती झाले असतील उरलेले? 80%. आता बघा हे 60 आणि 40 प्लसमध्ये आहेत, दोघांची बेरीज 60 आणि 40 100 आणि पुढं मायनस 80ला मायनस 80. 100 मधून 80 गेले तर उरले 20, तर 20% विद्यार्थी इथं पास झाले असतील. ऑप्शन क्रमांक बी मध्ये. तुम्ही पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला क्लासचं नोटिफिकेशन येत जाईल. पुढचं गणित आहे, 5 व्यक्तींचे sarasari वय 20 वर्ष आहे. एक नवीन व्यक्ती आल्याने वयाची sarasari 1 न वाढली तर नवीन व्यक्तीचं वय किती आहे? मित्रांनो, याच्यासाठी देखील मी तुम्हाला एक नवीन ट्रिक इथं सांगणार आहे. सांगू याची ट्रिक? पहा, आपल्याला विचारलं की नवीन व्यक्तीचं वय सांगा. बेटा वय तर वर्षामध्ये असते, मग सुरुवातीचे वर्ष किती आहेत? 20 वर्ष आहेत, इथं 20 वर्ष लिहायचं. आपल्याला म्हटलं की sarasari वाढलेली आहे म्हणून प्लस करायचं. ठीक आहे. आता इथं काय म्हटलं होतं की एक नवीन व्यक्ती आला, सुरुवातीला 5 व्यक्ती होते, आता एक व्यक्ती नवीन आला तर टोटल व्यक्ती झाले किती रे? 7 व्यक्ती झाले का? टोटल व्यक्ती किती झाले? 7 व्यक्ती झाले का? मग या ठिकाणी काय करावं लागेल? सॉरी 5 व्यक्ती होते, एक व्यक्ती नवीन आला म्हणजे 6 व्यक्ती झाले. कमेंटकडे बघितलं की थोडं दुर्लक्ष होते. मग 5 व्यक्ती होते, एक व्यक्ती नवीन आला, टोटल 6 व्यक्ती झाले. गुणाकारामध्ये सरासरीवर काय परिणाम झाला? sarasari 1 न वाढली म्हणते. sarasari काय झालं? 1 न वाढली, तर वाढलेली sarasari इथं. आता इथं सर्वात अगोदर ही गुणाकाराची प्रोसेस अगोदर करायची. हे जे 20 प्लस होतं ते कायम 20 प्लस लिहिणार. आता 6 गुणाकारात 1 बरोबर 6, 20 अधिक 1 केलं तर टोटल 26. म्हणजे जो नवीन व्यक्ती आहे त्याचं जे वय असेल ते 26 वर्ष असेल. ऑप्शन क्रमांक 1.
पुढं एक्झॅक्टली सेम, 7 व्यक्तींचे sarasari वय 40 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची sarasari 3ने वाढली, तर नवीन व्यक्तीचं वय किती आहे हा क्वेश्चन विचारलाय. सेम क्वेश्चन, सुरुवातीचं वय 40 वर्ष इथे लिहून घेतलं, इथं sarasari वाढलेली आहे, प्लसचं चिन्ह द्या. आता सुरुवातीला 7 व्यक्ती होते, एक व्यक्ती नवीन आला तर टोटल लोक झाले 8 आणि sarasari 3 वाढली म्हणते तर गुणाकारामध्ये 3. आता पहा, इथं गुणाकाराची प्रोसेस अगोदर करायची आहे. हे 40 प्लस जशाला तसं 40 अधिक 8 गुणाकारात 3, 8 त्रिक 24. आता बघा 40 अधिक 24 केलं तर इथं 64 वर्ष नवीन व्यक्तीचं वय असेल ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. ठीक आहे. पुढचं गणित, खालील पर्यायामधून प्रश्नचिन्हाच्या जागेवरती योग्य पर्याय लिहा हा क्वेश्चन इथं विचारला गेला होता. आणि काय सांगितलेलं आहे, 6चा संबंध 42 सोबत तर 9चा संबंध कशासोबत? पा 6चं रिलेशन 42 सोबत कसं काय झालं, तर 6 लिहिलं आणि गुणाकारामध्ये या 6च्या पुढचा अंक 7, 7 सख 42 येतं, इथं बघा 42 दिलाय. 9 बरोबर सेम राहील, 9 गुणाकारात 9च्या पुढचा अंक 10 बरोबर, 10 गुणाकारात 9 केलं 10 9 90, म्हणजे इथं उत्तर येणार आहे 90 ऑप्शन क्रमांक बी मध्ये. पुढं खालील दिलेल्या पर्यायामधून प्रश्नचिन्हाच्या जागेवर योग्य संख्या शोधा. 8चा संबंध 72 सोबत तर 11चा संबंध कशासोबत हा क्वेश्चन आहे. इथं काय झालं, हा जो 8चा आकडा आहे लिहिला, गुणाकारात 8च्या पुढचा अंक 9, या दोघाचा गुणाकार 8 9 72, हे बघा 72 आलं. समोर 11 आहे तर 11 गुणाकारात 11च्या पुढचा अंक 12, 11 आणि 12चा गुणाकार केला तर 143, 133 येणार आहे, 132 येणार, 132, 12 1 12, आजचा 1, 12 1 12 1 13, 132 येणार आहे, 132 ऑप्शन क्रमांक डी मध्ये. मित्रांनो, यूट्यूबवरती आपले क्लासेस नसतात हा मुद्दा क्लिअर ठेवा. यूट्यूबवर महिन्यातून एखाद्या वेळेसच क्लास होतो, झाला तर झाला, अन्यथा होतही नाही. पण बॅचमध्ये दररोज लाईव्ह क्लास होतात, रेकॉर्डेड क्लास आहेत, गणिताचं पुस्तक देखील फ्री आहे. तुम्ही अशा ज्या टेक्निक्स बघता, शॉर्टकट मेथड्स बघता, या तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटत नाहीत, कारण यूट्यूबला आपले क्लास होत नाहीत. पूर्ण फोकस बॅचवरती आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन केलेले आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी भरपूर लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत, सर्व काही आहे. आतापर्यंतची सर्वात मोठी डिस्काउंट ऑफर आहे. पोलीस भरती कॉम्बो ट्रिक्स बॅच 5000ची आहे, पण ही डिस्काउंट ऑफर आजच्या दिवस फक्त तुम्हाला 999ला भेटेल, परत कधीच 999ला भेटणार नाही. ही बॅच जॉईन केलेल्या विद्यार्थ्याला ताबडतोब 1000च्या वर रेकॉर्डेड व्हिडिओज मिळतील आणि प्लस दररोज लाईव्ह क्लासेस पण मिळतील. अजून या बॅचमध्ये तुम्हाला आपलं गणिताचं जे पुस्तक आहे 450 रुपयाचं, ज्यामध्ये भरपूर शॉर्टकट मेथड्स आहेत, कंटेंटमध्ये बॅचमध्ये फ्रीमध्ये भेटणार आहे, कुठलेही चार्जेस न घेता. त्याचबरोबर जम्बो तलाठी भरती 7000ची बॅच आजच्या दिवस फक्त 999ला भेटेल. डिस्काउंट ऑफर फक्त आजच्या दिवस आहे, परत 999ला ह्या बॅचेस भेटणार नाहीत. या बॅचवर देखील तुम्हाला पुस्तक फ्रीमध्ये भेटतंय कंटेंटमध्ये. मित्रांनो, आपल्या तब्बल 47 बॅचेस आहेत. मग ते RRB group D असेल फक्त 999, वनरक्षक असेल 999, जिल्हा परिषद असेल 999, A to Z batches तुम्हाला आजच्या दिवस फक्त 999ला भेटेल आणि प्रत्येक बॅचमध्ये गणिताचं पुस्तक फ्रीमध्ये भेटेल. त्यासाठी प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतो, हा लोगो बघायचा आहे, ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲपमध्ये गेल्यावर बॅचला सिलेक्ट करा, जी बॅच पाहिजे. बॅचच्या खालीच तुम्हाला बाय नावचं ऑप्शन येतं. स्वतःकडं गुगल पे किंवा फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका, लगेच ॲडमिशन होऊन जातं. यूट्यूबवरती क्लासेस नाही होत, त्यासाठी बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करू शकता. धन्यवाद.